आज अ, आपली जी पत्रकार परिषद चालू आहे त्यामध्ये दोन मुद्दे मी आवर्जून बोलतो की जे इलेक्शन चालू झालं आणि लोकांची धावपळ चालू आहे, प्रचार यंत्रणा जोरात चालू आहे, त्याच्यामध्ये लोकांना आमिष दाखवायचं चालू आहे. कारण पलूसमध्ये भारतीय जनता पार्टी नव्यानं आलेला पक्ष आहे. इथं पलूसमध्ये जो काही कारभार झाला पहिला, या कारभारामध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघांनीच काम केलं. जनता पार्टीच्या माणसांना कधी याचं काम करण्याची संधी मिळालेली नाही. माझं असं माझं हे हे आहे की म्हणणं आहे की जे पलूसमध्ये आता जे लोकांना जे अं, नोकर भरती करायचं चालू आहे, नोकर भरती काय चालू आहे की भारतीय विद्यापीठ असू दे किंवा पलूस सहकारी बँक असू दे किंवा अन्य जे हे आहेत संस्था चालक आहेत, यांनी लोकांना आता फक्त नोकरी द्यायचा आमिष चालू आहे, त्या लोकांना बोलून घ्यायचं चालू आहे, आमिष द्यायचं चालू आहे. भारतीय जनता पार्टीकडे आता एकही पलूसमध्ये संस्था नाही आणि इथून पुढे जे पलूसमध्ये राजकारण होईल तर भारतीय जनता पार्टी ही संस्थेचं जर राजकारण करण्याला तयार आहे, एवढं मी सांगतो. दुसरा मुद्दा असा आहे की पलूसमध्ये जे गायरान आहे, जे गायरानमध्ये जे लोकांनी जागा घेतली, प्रॉपरली नगरसेवकांनी जी जागा घेतल्या त्या जागेचा त्यांनी प्लॉटिंग करून तिथं बांधकाम करून लोकांना घरं विकण्याचं काम चालू आहे. आणि तो जो गावाला जो निधी आला होता तो निधी गावातला सगळा निधी लोकांनी स- प्रत्येक लोकांनी जाऊन ना त्या नवोदयच्या पाठीमागची जागा आपली गायरानची, तिथं जावा आणि बघा की तिथं रस्ते तयार आहेत, डीपी लाईट स्ट्रीट लाईट तयार आहे, पाण्याचे कनेक्शन जागेवर दिले गेले, बांधकाम झाले सगळे. तर तिथं कोणी बोलत नाही. त्या जागेवर कोण बोलायला गेलं तर वाईटपणा येतोय. मग आपले जे नगरसेवक आहेत ते नगरसेवक तिथे जाऊन काही बोलणार झाले. दुसरा मुद्दा असा आहे की हे जे गायरानबद्दल झाल्यानंतर तिथं जे डीपी प्लॅन टाकला गेला पलूसचा, त्या डीपी प्लॅन मध्ये सतराच्या सतरा नगरसेवकांनी त्या डीपी प्लॅनवर सहाय्य केलं. त्यातल्या एकाने जरी हा विरोध केला असता तर हा डीपी प्लॅन झाला नसता, याला विरोध झाला असता. आणि ते सेम कंडिशन आता जे परवा आमदार साहेब म्हणले की कडेगावमध्ये जे झालं, एक ऑनलाईन ही चालू होती, लाईव्ह सभा चालू होती, तर त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं की जर का शेतकऱ्यावर जर अन्याय झाला तर त्या अधिकाऱ्याला त्यांनी दम दिला की त्याला मी जबाबदार आहे. तर आमदार साहेबांना माझं एक असं म्हणणं आहे की पलूसमध्ये जेव्हा ह्या प्लॅन झाला तेव्हा त्यांनी ह्या विषयात का बोलले नाहीत, तिथं त्यांनी बोलायला पाहिजे होतं. तर आता मी बघितलं एक चार पाच लोक असे आहेत की त्यांना एक गुंठासाठी जागा राहिलेली नाही आणि त्याच्या जागा आरक्षण पडले. त्या घरातले लोक आता मी काल गेलो एका ठिकाणी बघायला तर दारू पिऊन निवांत कसे निवांत झोपून आहेत, त्यांना कोण वाली नाही. एक अं, भीतीदायक अवस्था ज्या लोकांची झाली त्यांना कोणी जर धीर द्यायला पाहिजे तर गावच्या लोकांनी जे नेते मंडळ आहेत, त्यांनी खरोखर त्या लोकांना जाऊन धीर द्यावा अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, सांगा.